नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
एक नंबर जयंती साजरी करण्यात आली. खुलताबाद हा एक ऐतिहासिक तालुका आहे. तसेच एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसलेला हा तालुका. येथे नित्यनियमाप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येते. 1 ऑगस्ट 2024 रोजी 104वी जयंती साजरी करण्यात आली. तालुक्याचे वैशिष्ट्य म्हणजे 4 किलोमीटर अंतरावर असणारे जगप्रसिद्ध लेणी वेरूळ आहे. या तालुक्यात जुन्या सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. तसेच तालुक्यातील घृष्णेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे या तालुक्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती देशभरात प्रसिद्ध आहे. या तालुक्यात मातंग समाजाच्या वतीने विविध प्रकारचे समाज सुधारक कार्यक्रम राबवले जातात. विद्यमान खासदार संदीपान भुमरे, आमदार प्रशांत बंब, LG Gaikwad जिल्हा परिषद या कार्यक्रमात उपस्थित होते. महाराष्ट्र कार्याध्यक्ष बाबुरावजी कदम, मिलिंद शेळके, शैलेंद्र वाहक, सामाजिक कार्यकर्ते मोहन टोपे, श्रीकांत कुलकर्णी, पंचक्रोशीत भालेराव, सुप्रसिद्ध गायक व समाज प्रबंधक व शासकीय व निमशासकीय कर्मचारी, तहसीलदार सावंत तसेच पोलीस प्रशासन यांनी चांगले सहकार्य केले. धन्यवाद.
गरीब समाजाचा उद्धार काला, उद्धार काला रे दादा, उद्धार काला. भाऊराव म्हणे जा बेटा शाळेला, घडव भविष्याला, घडव भविष्याला रे भावा, घडव भविष्याला. अण्णा भाऊची करामत ऐका, 1.5 दिवसाचा मिळाला मोका. शाळेत घालवेल का नाही पडला गुरुजींचा ठेका. मग आपल्या अण्णा भाऊनी काय केलं मंडळी? रामा रामा ठोकले शाळेला. रसिक हो ऐका जी, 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 रसिक हो ऐका जी, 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 जी. लहानपणी एवढं कान्याची साथ तुझुन्याची येलदार लोकाची लेखणी धरली ती शाहिरी, लेखणी धरली ती शाहिरी. उंचावली मान हो राष्ट्राची, उंचावली मान हो राष्ट्राची, कीर्ती वाढवली भारत भूची हाजी, कीर्ती वाढवली भारत भूची हाजी, जी, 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 जी. अण्णा भाऊची लेखणीची धार, अण्णा भाऊची लेखणीची धार, दुधारी तलवार, खडलं फकीरा माकडीचा मार, खडलं फकीरा माकडीचा मार, खडलं फकीरा माकडीचा मार, भास्करा परी लेखीचा धार.
धन्यवाद. एकदम उत्कृष्ट. आलेल्या सर्व पाहुण्यांना पुन्हा विनंती आहे, पाठीमागे बसलेल्या पाहुण्यांना विनंती आहे की त्यांनी समोर यायचं आहे. या ठिकाणी उत्सव समितीच्या वतीने अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं आलेल्या पाहुण्यांचं या ठिकाणी फेटा बांधून स्वागत होत आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांना विनंती आहे की समोर येऊन फेटा परिधान करून घ्यावा. या ठिकाणी तुमचा सन्मान केला जात आहे. आपण म्हणू नका की आम्ही या ठिकाणी सन्मान दिला नाही.
याला बांध बरं.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.